रेल परिसरातील शेतकऱ्यांचे रानडुकराच्या उपद्रवामुळे हाल, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचा इशारा. रेल येथील शिवारामध्ये रानडुकरांचा उपद्रवामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून रानडुक्कर मका, भुईमुंग, इतर पिकांचे प्रचंड अतोनात नुकसान करत असून शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून या समस्येकडे लक्ष वेधण्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने यांच्या माध्यमातून कृषी विभाग व वन विभागाकडे अनेक वेळा लेखी निवेदनं देऊन मागणी करण्यात आली, मात्र अद्याप देखील कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. कृषी व वन विभागाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असून अधिकारी रानडुकरांच्या बंदोबस्तासाठी काही ठोस उपाय करत नाही. जर तात्काळ कारवाई केली नाही तर सर्व अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचे पदाधिकाऱ्यांसह शेतकरी कृषी विभाग व वन विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडतील व शेतकऱ्यांच्या या रास्त मागणीकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी या ठिकाणी अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या व शेतकरी वर्गाच्या वतीने करण्यात आली असून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा या माध्यमातून देण्यात आला आहे.